नवा इतिहास घडत आहे. नगरचे भाग्य बदलत आहे. शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरासाठी डीपी रस्त्यांसाठी एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर. विकासाचे विजन समोर ठेवून अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. रस्त्याचे भाग्य उजळत आहे. आपलं शहर बदलत आहे, नवा आकार घेत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. यापुढे हे विकास कार्य सातत्याने सुरू राहील. धन्यवाद. आपल्या निरंतर सेवेसाठी आमदार संग्राम अरुणकाका जगताप.
बोल्हेगाव संभाजीनगर येथे स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून परम परमेश्वर महादेव मंदिर येथील काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर संपन्न झाला.
शहरातील डीपी रस्ते पूर्वी फक्त नकाशावरती दिसत होते, मात्र मी ते रस्ते प्रत्यक्षात उतरून दळणवळणासाठी उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे उपनगरांच्या विकासाला गती प्राप्त झाली आहे. स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या कामाच्या माध्यमातून बोल्हेगाव नागापूर भागाला वेगळी ओळख निर्माण झाली आहे. त्यांनी विकास कामांच्या माध्यमातून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. विकासाच्या कामा एवढेच धार्मिकतेला तितकेच महत्त्व असून महाराष्ट्राला लाभलेली संत महंतांची परंपरा अखंडितपणे सुरू राहण्यासाठी आजच्या युवकांना आध्यात्मिकतेचे धडे दिले जाणे गरजेचं आहे. या माध्यमातून त्यांना चांगल्या कामाची प्रेरणा मिळत असते. नियोजनबद्ध, कायमस्वरूपी व दर्जेदार विकास हाच आमचा अजिंठा असून तो आम्ही प्रत्यक्षात उतरवित आहोत. विकास कामांमुळे नवनवीन कॉलनीची निर्मिती होताना दिसत आहे. या भागातील औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या कामगारांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जात आहे. आज महिला दिनानिमित्त संभाजीनगरमधील महिलांचा गौरव करण्यात आला आहे. महिला या आपल्या कुटुंबाला घडवण्याचं काम करत असतात. पुरुषांच्या यशाच्या पाठीमागे महिलांचा सिंहाचा वाटा असतो, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे.
तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वच आपण मान्यवर मंडळी उपस्थित आहात. खरं तर आपला हा परिसर, हा संपूर्ण परिसर मागच्या काही वर्षांमध्ये या परिसरामध्ये लोकवस्ती वाढत गेली आणि वाढत्या लोकसंख्येच्या वाढत्या लोकवस्तीच्या अनुषंगानं आज आपण पाहतो की जिथं जिथं पूर्वी कातोरे भाऊसाहेब की आपल्या परिसरामध्ये हे जर सगळं पाहिले, नागापूर बोलेगाव जर परिसर पाहिला तर हे सगळे नवीन उपनगर, नागापूर बोलेगावचं एक नवीन उपनगर हे गेल्या काही सात आठ वर्षाच्या कालखंडामध्ये आता वाढू लागलेलं आहे. नवीन उपनगर म्हणून नावाने उदयाला येऊ राहिले. आणि म्हणून हा परिसर आपण जर पाहिला तर पूर्वीच्या काळामध्ये शेत जमिनी होत्या. शेत जमिनीचं रूपांतर हे लेआउटमध्ये झालं आणि लेआउटच्या माध्यमातून काही बिल्डर मंडळी असतील, काही स्वतः काही लोकांनी प्लॉट घेतले असतील, त्या लोकांनी बांधकाम करून इथं लोकवस्ती निर्माण झाली. आणि म्हणून ही लोकवस्ती वाढत असताना आपण सगळेजण प्रयत्न करता की आपल्याकडं वेगवेगळ्या सुविधा, मग ते पिण्याची पाण्याची व्यवस्था असो, ड्रेनेजची व्यवस्था असो, त्याच्यामध्ये रस्ता असेल, लाईटची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था झाल्या पाहिजे. आणि म्हणून या भागामध्ये आपल्या सर्वांचं नागरिकांचं प्रतिनिधित्व करणारे या भागाचे लोकप्रिय नगरसेवक व राष्ट्रवादी युवकचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सन्मान्य कुमारभाऊ वाकळे पाटील यांच्या माध्यमातून, यांच्या प्रयत्नातून आज या भागाला खरं तर एक वेगळी ओळख या नगर शहरामध्ये त्यांच्या कामाच्या माध्यमातून निर्माण झाली. आणि म्हणून कुठेतरी आज आपल्याकडं या भागाला सातत्याने काही ना काही काम हे कुमारभाऊ महिन्यामध्ये चार पाच उद्घाटन हे सातत्याने चालू असतं. आणि म्हणून हे सगळीकडे होत असताना जसं आज आपण पाहतो की नगरमधले जी उपनगर आहे ही झपाट्याने वाढ होत आहे. खरं तर पूर्वी आपल्याला माहिती आहे की या परिसराला यायचं म्हटलं तर समोरच्या बाजूने यायला व्हायचं मनमाड हायवेवरनं, याला कुठलाही दुसरा रस्ता नव्हता. रस्ता होता बुरडत आहे, फक्त नकाशावरती होता, पण अस्तित्वात नव्हता. म्हणून कुमार भाऊने आम्हाला सांगितलं मागच्याच पंचवार्षिकमध्ये की आता आपल्याला इथे यायला एक नवीन रस्ता करावा लागणार आहे आणि तो बोलेगावचा रस्ता करावा लागणार आहे. आणि मागच्या काळामध्ये कुमार भाऊ आपण सगळ्यांच्या प्रयत्नातून हा सावडी गावच्या मागून बोलेगावला येणारा रस्ता आपण पूर्ण केला आणि तो पूर्ण झाल्यानंतर या भागाला बोलेगाव परिसराला एक वेगळी ओळख त्या रस्ता झाल्यानंतर निर्माण झाली. आणि म्हणून आता पुढच्या काळामध्ये आता भाऊसाहेब आपल्याला या भागातून पुढचे येणारे रस्ते हे आता काही लोकांच्या आडमुठे धोरणामुळे अडले होते, पण आता येत्या काही दिवसामध्ये आपण त्याचं दोन तीन दिवसामध्ये कुमार भाऊ ते सुद्धा उद्घाटन आपण करणार आहे. म्हणजे आपल्या फाट्यावरनं, बोलेगाव फाट्यावरनं की तो अगदी इथं या भागाला जोडणार रस्ता राहणार आहे. आणि ते जरी झालं तर आपल्याला थांबायचं नाही वकील साहेब. आपल्याला आता पुढच्या टप्प्यामध्ये कुमार भाऊ जो सावडी गावच्या मागून बोलेगाव रोड येतो पंकजजी, त्या रस्त्याचं रुंदीकरण आणि डांबरीकरण याचा देखील पुढचा टप्पा आपल्याला हाती घ्यायचा आहे. त्याच्यावरती असणारा जो पूल आहे दगडी पूल, तो सुद्धा आता काढून टाकायचा, ते दगड सुद्धा बाजूला काढून घ्यायचे आणि मोठा आरसीसी पूल हा बनवायचं देखील काम आता आपल्या अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळं निश्चित या भागाला चांगली ओळख देण्याकरता, नवीन एक परिसर निर्माण करण्याकरता आपल्याला सगळ्या सुविधा करायच्या. अंतर्गत रस्ते हे पुढच्या काळामध्ये होणार आहेत. तुम्ही म्हणता आता बाहेर सगळं सांगितलं, पण आमच्या इकडं अंतर्गत करा, तर तुम्ही त्याची काळजी नका, हे सुद्धा होणार आहे. पण मोठे मोठे रस्ते हे पहिलं होणं गरजेचं असतं, ज्याच्या माध्यमातून आपल्याला हळूहळू हे सगळं भाग विकसित भाग म्हणून ही ओळख निर्माण करावं लागते. आणि म्हणून ह्या सगळ्या माध्यमातून किती काम झालं तर याच्यामध्ये खरं तर आध्यात्मिक काम, धार्मिक काम हे देखील असणं गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये कुठेतरी कुमार भाऊ त्याच्यामध्ये देखील आग्रही असतात, पुढाकार घेतात. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या भावाच्या स्मरणार्थ, विशाल भाऊ वाकळे यांच्या स्मरणार्थ मोठं एक चांगलं दत्त मंदिर देखील आपल्या भागामध्ये निर्माण केलं. आणि त्याचबरोबर तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ज्यावेळेला अशी मंदिर निर्माण होतात त्याच्याकरता कुमार भाऊचा पाठपुरावा असतो, प्रयत्न असतो. आणि त्याच्यामुळेच आज आपल्याकडे या मंदिराला शोभा आणण्याकरता, भाविक भक्तांना येण्याकरता चांगली सुविधा निर्माण होईल याच्याकरता देखील त्यांनी चांगलं दर्जेदार कॉन्क्रीट हे आज आपल्याला या मंदिराच्या प्रांगणामध्ये निर्माण करून दिलेलं आहे. आणि म्हणून असं एक व्यक्तिमत्व ज्यावेळेला समाजामध्ये निवडून येतं, काम करतं, तर त्याच्या माध्यमातून कुठेतरी सगळ्या चारी बाजूनी विचार केला गेला पाहिजे. आणि म्हणून विकासात्मक कामाबरोबर आध्यात्मिक धार्मिक कामाला देखील कुठेतरी आज त्यांच्या माध्यमातून प्रेरणा मिळते आणि त्याच्यामधून नुसती प्रेरणा मिळत नाही तर त्याच्यामध्ये आपल्याला काम देखील पाहायला मिळतं. आणि त्यामुळे हे सगळ्या कामाला आज त्यांनी पुढाकार घेतलाय. त्यामुळे मी मनापासून खरं तर त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज चांगला योग साधला की आज महाशिवरात्री आहे. ही महाशिवरात्र आपण जर पाहिलं तर वेगळा उत्साह एक प्रत्येकाच्या मनामध्ये असतो, एक वेगळं सगळेच या ठिकाणी जेवढी जेवढी महादेव मंदिर असतील, ज्या ज्या ठिकाणी असतील, अगदी छोटे असू मोठे असू, तिथं आज भाविकांची रांग त्या मंदिरामध्ये नतमस्तक होण्याकरता कुमारभाऊ सकाळपासून अगदी पहाटेपासून पाच वाजल्यापासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सकाळी लवदळवी साहेबांना आम्ही पहाटे पाच वाजताच नागेश्वर मंदिरामध्ये आम्ही त्या ठिकाणी भाऊसाहेब आम्ही पहाटे पाच वाजता अभिषेक केला सकाळी पहाटे पाचला. तिथं देखील अभिषेक चालू असताना शेकडो भाविक पहाटे पाच पासून त्या ठिकाणी दर्शनाची रांग लावून नतमस्तक होण्याकरता त्या ठिकाणी देवाच्या चरणी तिथं आम्हाला पाहायला मिळाले. आणि म्हणून ह्या अशा सगळ्या कामा माध्यमातून तिथं देखील आध्यात्मिक कामामध्ये देखील जिथे जिथे मंदिर असतील त्या ठिकाणी देखील आपल्याला कुठेतरी तिथं काम केलं पाहिजे. आणि म्हणून त्या भागामध्ये आम्ही काम केलं, तिथं नगरसेवक प्रकाश भागानगर यांनी काम उभा केलंय आणि म्हणून तिथं स्वतः आमच्या बरोबर प्रकाश भागानगर देखील पहाटे पाचला कुमारभाऊ त्या ठिकाणी आज आम्हाला पाहायला मिळाले. आणि म्हणून अशा रीतीने सगळं काम होत असताना आपल्याला या सगळ्या सुविधा आज तुमच्या माध्यमातून निर्माण होत आहेत. तर अशाच रीतीने तुम्ही पुढे काम करत जा. येत्या काही काळामध्ये तुम्ही मोठी मोठी कामं प्रभागमध्ये करणारच आहात, त्याच्यामध्ये आपल्याला सहकारी नगरसेवक म्हणून तुमच्या बरोबर ॲडव्होकेट कातुरे भाऊसाहेब देखील आहेत. आता त्यांच्याही पुढून तो रस्ता येतो, त्यामुळे आता चांगल्या प्रकारे ही सगळे आता रस्ते आपल्याला पुढं थांबवायचे नाहीत. जिथपर्यंत आपली हद्द असेल लगड साहेब तिथपर्यंत आपल्याला रस्ता न्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठल्या एखाद्या कोपऱ्यापर्यंत न्यायचा नाही. त्यामुळे हे दोन्ही येणारे पुढचे महामार्ग जे आहेत म्हणजे डीपी रोड, ते आता आपल्याला अगदी पुढपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न आपल्याला त्या निमित्तानं करायचा आहे.
आज येथे आज पुन्हा मी सांगू इच्छिते की इथे आज एवढ्या महिला, एवढा छान भव्यदिव्य कार्यक्रम होऊ शकला तो फक्त आपले लाडके नगरसेवक कुमारसिंह बबनराव वाकळे पाटील यांच्यामुळेच. कारण इथे ही बसण्याची जी गैरसोय होत होती, इथे बसायला सुद्धा जागा नव्हती आणि ही आपण ही जी तक्रार होती सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या कामाची, हे आपण नोंदवलेली होती आणि त्याची सर्वात प्रथम दखल आपले लाडके नगरसेवक वाकळे साहेबांनी घेतली आणि लवकरात लवकर इथं सिमेंट कॉन्क्रिटीकरणात भव्यदिव्य कार्य काम पूर्ण करून इथं आपल्या सगळ्यांची जी गैरसोय होत होती ती त्यांनी अडचण दूर केली. या इतकेच नव्हे तर कोणतीही गोष्ट असो, आपली कोणतीही अडीअडचणी असो, आपण फक्त त्यांच्याकडे गेलो. नवरात्र उत्सवाचा आमचा जो कार्यक्रम होता, इथल्या महिलांनी प्रथमतःच प्रथम वर्षी ह्या वर्षी नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम केला, तो सुद्धा आम्ही पूर्णपणे पार पाडू शकलो तो भाऊंमुळेच, कारण भाऊंनी भरघोस मदत करून आम्हाला जी कार्यक्रमासाठी अचानक आम्ही विचार करत होतो आपण किती देणगी मागायची, एवढी मागितली तर देतील का, एवढी मा-, आम्ही अक्षरशः त्यांना फक्त पावती हातावर ठेवली. भाऊंनी एका शब्दाने काही बोलले नाही, फक्त म्हटले मी पाठवून देतो. त्यानंतर आम्हाला जो आनंद झाला ह्या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही ते नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करू शकलो. प्रथम वर्षी असून सुद्धा नवरात्र उत्सव खूप छान पद्धतीने साजरा केला. आणि इथून पुढेही भाऊ तुम्ही आमच्या सगळ्या काही अडीअडचणी असतील त्या इथल्या पूर्ण करता अशी खात्री बाळगतो. खात्रीच नाही तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे आणि या विश्वासाने आम्ही आता रस्त्याचंही काम मंजूर करून घेतलंय, पण त्याआधी ड्रेनेजचं काम होईल अशी आशा खात्री बाळगतो.
अ, मी सौ स्वाती रोहित शिंदे. अ, या ठिकाणी कॉलनीमध्ये जवळजवळ चार वर्ष झाले या ठिकाणी मी राहते आहे, या ठिकाणची रहिवासी आहे. दोन हजार वीस साली अ, परमपरमेश्वर महादेव मंदिराची त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली आणि त्यावेळेला अत्यंत छोट्या अशा ओट्यावर या महादेव पिंडाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर भाऊंच्या आम्हाला मार्गदर्शनाखाली तसेच आमच्या कॉलनीतील सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी या महादेव मंदिराचं आज ठिकाणी अ, वटवृक्षात थोड्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात व- रूपांतर होत आहे आणि ते सुद्धा भाऊंच्या मदतीमुळेच. कारण दरवर्षी पावसाळ्यामध्ये आम्हा सर्व इथील नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हाल व्हायचे. आरती जरी करायची म्हटली, वरतून पाऊस चालू आहे, आरती कशी करणार, हा सगळ्यात मोठा आमचा गैरसोयीचा प्रश्न होता. आणि त्याची सर्व सगळ्यात महत्वाची जाण अशी आमच्या लाडके नगरसेवक भाऊंनी जाण जाणली आणि त्यानंतरच भाऊंना एका शब्दावरच आम्हाला या ठिकाणी ब- सिमेंट कॉन्क्रीट करण्याचं त्यांनी काम करून दिलं. त्याबद्दल मी भाऊंचे खूप मनापासून असे आभार मानते. तसंच बऱ्याचदा अहमदनगरमध्ये आपण पाहतो की अ, बऱ्याचशा विभागामध्ये ज्या वेळेला नवीन त्या ठिकाणी शहरी व- वसाहत होत असते त्यावेळेला बरेचसे नगरसेवक आधी तुम्ही तुमचं वोटर I D काढून घ्या आणि त्यानंतर तुमचं त्या ठिकाणी विकास आपण करूया. पण आमच्या भाऊंनी असं नाही केलं. अजून आम्ही तर कुठल्या इथे रहिवासी जे आहेत बऱ्याच जणांचे आता नवीन आहेत ज्यांनी अजून पहिलं मतदान सुद्धा केलेलं नाही, तरी सुद्धा भाऊंनी आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली गैरसोय होणारी म्हणजे पाण्याची टंचाई, ही सगळ्यात मोठी समस्या भाऊंनी आमची त्या ठिकाणी सगळ्यात प्रथम जाणली. आणि त्यानंतर ड्रेनेज लाईन सुद्धा आमच्या कॉलनीमध्ये आलेली आहे. आणि तसंच आता थोड्या वेळापूर्वी जसं म- ताईंनी सांगितलं की रोडचं सुद्धा भाऊ लवकरातच लवकर काम करतील <laughs> अशी मी आशा बाळगते. आणि अ, बाकी त्या बाबतीमध्ये भाऊ आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात. जर रक्षाबंधनच्या दिवशी भाऊंना जशी आम्ही राखी बांधली, भाऊंनी त्यावेळेला शब्द दिला होता की रक्षाबंधन जसं मी तुम्हाला राखी बांधली तसंच एक भाऊ म्हणून उभा राहील. तसंच भाऊंनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ न पाहता एक बहिणीसाठी कधीही ते तत्पर उभे राहतात. जसं आम्ही इथे या ठिकाणी अ, नवरात्र उत्सवामध्ये एक फोन केला, भाऊ आम्हाला त्या ठिकाणी अशी अशी वर्गणी हवी आहे, आम्हाला थोडीशी मदत करा. भाऊंनी एका फोनवर इथे येऊन पावती दिली, त्याप्रमाणे लगेच वर्गणी आम्हाला दिली. आणि आमचं सर्वात प्रथम जे वर्ष होतं या वर्षीचं ते आमचं एकदम उत्साहामध्ये त्या ठिकाणी नवरात्र उत्सव पार पाडलं. अशा पद्धतीने भाऊ आम्हाला वेळोवेळी या ठिकाणी मदत करत असतात, सहकार्य लाभत असतं आणि इथून पुढेही भाऊंचं असं सहकार्य आम्हाला लाभावं अशीच मी अपेक्षा करते.
आम्ही दोन हजार वीस मध्ये जेव्हा इथे राहायला आलो तेव्हा आमच्या कॉलनीमध्ये कसलीही एक सोय नव्हती. कसली म्हणजे कसलीही नाही. दिवाबत्तीची सोय म्हणा, सांडपाण्याची सोय म्हणा, पिण्याच्या पाण्याची सोय म्हणा किंवा आणखी काही मंदिर वगैरे तर ही दूरचीच गोष्ट झाली. म्हणजे अशी कसलीही सोय आमच्या कॉलनीमध्ये नाहीच होती. जेव्हा सर्वात पहिले आम्ही इथे राहायला आलो दोन हजार वीस मध्ये आणि आमची जी ही गोष्ट आहे, जेव्हा आम्हाला घराच्या बाहेर पडायची वेळ यायची रात्रीच्या वेळेस, तेव्हा अक्षरशः भीती वाटायची की बाहेर पडायचं कसं. तेव्हा आम्ही ही जी दिवाबत्तीची सोय आहे ती आम्ही सर्वात पहिले भाऊंच्या कानी घातली आणि अ, फार वेळ न दवडता भाऊंनी अ, आमची ही मागणी लवकरात लवकर पूर्ण केली. त्यामुळे मी त्यांच्या मनापासून या गोष्टीसाठी आभार मानते. त्यानंतर याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्याची होणारी गैरसोय. शेजारच्या कॉलनीमध्ये पिण्याचे पाणी होते आणि तेही सुद्धा भाऊंनीच आणलेले होते. आम्ही जेव्हा पिण्याच्या पाण्याची, अ, पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही जेव्हा शेजारच्या कॉलनीमध्ये जायचो तेव्हा डोक्यावर दोन हंडे आणि सोबतीला दोन मुलं अशी आमची अवस्था असायची. पण जेव्हा आणि, अ, रस्त्याने जाताना, अ, पावसाच्या दिवसात तर आमचे फारच हाल व्हायचे. मग अशा वेळे आम्ही जी होणारी गैरसोय आहे त्याबद्दल आम्ही भाऊंना सांगितलं आणि भाऊंनी अक्षरशः दोन ते तीन महिन्यामध्ये आम्हाला पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले. त्यामुळे मी भाऊंचे खरंच मनापासून खूप खूप असे आभार मानते. भाऊंनी, अ, सांडपाण्याची जी व्यवस्था होती म्हणजे ती पाईपलाईन टाकून ते सुद्धा काम पूर्ण केले आणि त्या सुद्धा त्यासाठी सुद्धा मी त्यांचे खूप खूप असे आभार मानते. आता मंदिर, मंदिराचं बांधकाम यामध्ये तर सगळं भाऊंनीच खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. मंदिराचं बांधकाम तर पूर्ण झालं, पण त्यानंतर इथे, अ, ज्यावेळी पाऊस पडायचा आणि त्यावेळेस पावसाच्या दिवसामध्ये मंदिरामध्ये आरतीला यावं कसं हा सर्वात मोठा प्रश्न होता आणि तो प्रश्न आम्ही भाऊंच्या कानी घातला आणि भाऊंनी काहीही वेळ न दवडता आमचा तो प्रश्न सुद्धा मार्गी लावला. त्यामुळे, अ, भविष्यात अशी अपेक्षा आहे की आमचे छोटे मोठे का प्रश्न होईना भाऊंनी आजपर्यंत सोडवलेलेच आहेत आणि फक्त एकच जो प्रश्न राहिलेला आहे तो म्हणजे रस्त्याचा. आणि मला अपेक्षा नाही, खात्रीच आहे की तो प्रश्न सुद्धा आमचा लवकरात लवकर मार्गी लागेल आणि हीच मला भाऊंकडून अपेक्षा आहे. अ, भाऊंनी आजपर्यंत जेवढ्याही समस्या आहेत, अ, छोट्यातल्या छोट्या किंवा मोठ्यातल्या मोठ्या का होईना, भाऊंनी अगदी तत्परतेने त्या सगळ्या समस्या सोडवलेल्या आहेत. त्यामुळे मी विघ्नहर्ता प्रतिष्ठानतर्फे आणि आमच्या हिरकणी ग्रुपतर्फे मी भाऊंचे खरंच मनापासून खूप खूप असे आभार मानते.
भाऊंनी सांगितलं की हे बघा की तुम्ही जिथं राहताय बरोबर आहे, तो माझा वार्ड नव्हे, बरोबर आहे. तुम्ही जिथं राहता, ज्यावेळेस आपली नगररचना बदलली होती, भाऊ म्हणे तसं पाहायला गेलं तर तो माझा भाग नाहीये, पण एक जसे पंकज भाऊ म्हणले, भाऊ हा उभा शब्द, उलटा शब्द उभा म्हणजे भाऊ हा आपल्या सदैव पाठीशी उभा असणारे आमचे लाडके नगरसेवक कुमार भाऊ आमच्या पाठीशी उभे राहिले. ते म्हणले ठीक आहे जाधव साहेब, तुम्ही म्हणताय तर तुम्ही तुमची, तुमची एकी बघून मी तुमचे प्रश्न सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न करेन. आणि त्यांनी सर्वप्रथम मी त्यांना सांगितलं की आमच्या माता भगिनी ज्या दूरवर पाठीमागच्या कॉलनीमध्ये जाऊन पिण्याच्या पाणी घेऊन येतात हा डोक्यावर, तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी जे सांगल तेवढे तुम्ही डॉक्युमेंट जमा करा, निश्चितच मला जितकं शक्य होईल मी तुम्हाला ते करून देईन. आणि मला वाटतं की भाऊ, मला वाटतं की पाच सहा वर्ष झाले काही काही कॉलन्यांना पाणी सुद्धा नव्हतं. भाऊसाहेब, पाच सहा वर्ष काही कॉलन्यांना इकडच्या पाणी सुद्धा नव्हतं, पण अवघ्या सहा महिन्यामध्ये भाऊंनी आम्हाला पाण्याची लाईन आमच्या घरापर्यंत आणून दिली, अवघ्या सहा महिन्यामध्ये.
जसं तुमच्या माग भाऊ उभा आहे तसं आमच्याही माग कुमार भाऊंचा हात असल्याशिवाय आम्ही राजकारणातल्या महिला, आम्हाला सख्या भावाच्या वरती आम्हाला कुमार भाऊंनी आतापर्यंत आणलेले. मी आज भाऊंसंग दहा वर्षापासून काम करते. आज भावांनी भाऊंनी बहिणीच्या वर आम्हाला जे आमच्या का क्षेत्रात जे आम्ही काम करतो, आम्हाला आम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीच्या मागे भाऊ ही गोष्ट करायची, भाऊ आपल्याला ती गोष्ट करायची, लहान्या भावासाठी का होईना मी मोठ्या बहिणीचा मला त्यांनी नेहमी मान मर्यादा दिलेला आहे. आणि इथून पुढे सगळ्या महिला तुम्ही म्हणतात ना भाऊ, तर भावासाठी आपल्याला उभं राहणं गरजेचंच आहे, आहे की नाही? तुम्हाला जी वस्तू भाऊंना तुम्ही मागता, बहीण म्हणून मागता, आणि हक्काने तुम्हाला मी सांगते, आपल्या नगरसेवकांनी कोणत्याही नगरसेवकांना तुम्ही काही वस्तू तुम्ही आपल्या प्रभागासाठी तुम्ही मागता की आम्हाला नाल्याची सोय करा, आम्हाला रस्त्याची सोय करा, ते पहिल्यांदा काय करतील, तुम्ही आता नवीन आलेला आहात, तुम्ही माझ्या वार्डमधले आहात का, तुम्ही मला मतदान करता का? तसं आपले भाऊ आपल्याला कोणतेही म्हणजे असं मागं पुढं न पाहता हा व्यक्ती आता आलेला आहे, याचं मतदानात नाव आहे का नाही हा विचार न करता प्रत्येक नागरिकांच्या त्या समस्या सोडवण्यात उभे पण आहेत आणि इथून मागं त्यांनी सगळ्यांसाठी उभे पण राहिलेले आहेत आणि इथून पुढे पण ते तुमच्या मागं उभा राहतील अशी मी ग्वाही देते. आणि महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्या महिला भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
बोल्हेगाव नागापूर परिसराच्या सर्वांगीण विकासाचं काम सुरू आहे. नागरिकांना विश्वासात घेऊन काम केलं असल्यामुळेच विकास कामातून ऋणानुबंध निर्माण झाले आहेत.
आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातूनच जनतेचे प्रश्न सोडवले जात आहेत. प्रभागांमध्ये मंदिर तिथे सभामंडप आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. आजच्या पिढीला धार्मिक संस्कारांची खरी गरज असून आपल्या मुलामुलींना मंदिरात घेऊन जाण्याचं काम केलं पाहिजे. त्या माध्यमातून आपल्या घरामध्ये संस्कार धर्म पाळला जातो. समाजामध्ये काम करत असताना चांगल्या कामाच्या माध्यमातून मनाला आनंद होत असतो. नव्याने विकसित होणाऱ्या भागाचा नियोजनबद्ध कामे केले असल्यामुळेच विकासाची कामे दिसू लागली आहेत. विकास हा कागदावर न ठेवता प्रत्यक्षात अंमलात आणला असल्याचे माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे यांनी यावेळी सांगितलं.
हर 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 हर. आता जरा फ्रेश झाले. आणि या प्रभागामध्ये काम करताना आता कामाचं तर तुम्ही सगळ्यांनी, माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी, माझ्या मित्रांनी, सहकार्यांनी, सगळ्यांनी, माझ्या बहिणींनी सगळ्यांनी सांगितलं की काम कसं समजा या प्रभागामध्ये झालं, पण कामासोबत एक भावनिक नातं बहीण भावाचं असेल किंवा आई मुलाचं असेल हे जोडण्याचं काम मी या प्रभागामध्ये केलेलं आहे. तुम्ही जेवढ्या महिला आहेत ना आज एवढ्याच प्रत्येक भागात सगळीकडं आहे, कारण त्याचं कारण असं आहे सगळ्यांनी मुलाप्रमाणे भावाप्रमाणे मला या प्रभागामध्ये जीव लावलाय. म्हणजे काही ठिकाणी असं आहे, जरी त्यांच्या पतिदेवांनी जरी सांगितलं भाऊंना मतदान करायचं नाही तरी ते होणार म्हणजे होणार, अशी परिस्थिती आपल्या या प्रभागामध्ये झालेली. ठिकाणी समजा आपण लाईट बसवली, ड्रेनेज लाईन आपल्या निम्म्या भागात झाली आणि सगळ्यांना आज महाशिवरात्रीच्या दिवशी आनंदाची गोष्ट सांगतो की बोलेगाव रोड पासनं जो प्रमुख रस्ता येतो आपल्या लेआउटचा, म्हणजे तो आपल्या या कॉलनीच्या समोरून जातो, आपल्या वाटमोड्यांच्या जारच्या दुकानाच्या तिथून सरळ समृद्धी पार्क पर्यंत, तो आता आपला मंजूर झालेला आहे. आणि अतिशय मोठा म्हणजे चार कोटी रुपये निधी त्या रस्त्यासाठी पडलेला आहे. तसेच आपल्या रायगड ऑफिस आहे आपलं, इथून सरळ गेल्यावर आपलं ऑफिस आहे, त्या रायगड ऑफिस पासून तर आपल्या महादेव मंदिरापासून पण दत्त मंदिरापर्यंत रस्ता सुद्धा आपला मंजूर झालेला आहे. त्याच्यामुळं पुढच्या बिडच्या काहीच वर्षी नाही, याच वर्षी तुमच्या सगळ्यांची मी कामं करून देईन. फक्त जसा तुम्ही माझ्यावर एक विश्वास ठेवलेला आहे की काय नाही कुमार भाऊ आपल्याला काम करून देणार आहे, आणि त्याच पद्धतीने आता हे सगळे नगरसेवक आमचे सहकारी राजेंद्रजी कातोरे साहेब असतील, अमोलजी लगड असतील, साधनाताई असतील, गिरे मॅडम असतील, आमोदकर ताई असतील, रोहिणीताई असतील, आमच्या बहिणी तिवारी मॅडम असतील आणि सर्व सगळ्या जमलेले माझ्या माता भगिनी यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद, साथ, सहकार्य हे मला आहे, त्यामुळं मी हे काम करू शकलो. की जर आपण या मंदिरात गेलो नाही तर आपल्या पुढच्या पिढीला देव काय आहे हे कळणार नाही. आणि संस्कार ज्या घरामध्ये धर्म पाळला जातो, संस्कार पाळले जातात, त्या घरातली मुलं ही म्हातारपणी आई वडिलांना सांभाळतील.
नाही तर जे मुलं मंदिरात आपण लहानपणी नेणार नाही ते आई वडिलांना सांभाळणार नाही. हा शब्द मी तुम्हाला सांगतो, कारण मी सुद्धा एकत्रित कुटुंबात राहिलो. आमच्या दोन गावामध्ये, म्हणजे आमचे सगळे दोन गाव सावडी बोलेगाव या भागात सगळे माझं नातेवाईक सगळं आहे. ज्या मुलांवर संस्कार आहेत तेच मुलं आई वडिलांना सांभाळतात, ज्या मुलांना संस्कार नाही ते आई वडिलांना सांभाळत नाही. त्यामुळे प्रत्येकाने सोमवारी काय नाही महादेवाच्या पाया पडायला आपल्या लहान मुलांना घेऊन येत जा. देव कोणताही राहू, समजा काही हनुमानाचे भक्त असतील, काही नवनाथाचे, काही दत्ताचे, पण आपल्या मुलाला मंदिरात न्यायचं काम तुम्ही करा. त्या देवाची आवड त्याला लावा, तर तो म्हातारपणी तुम्हाला सांभाळेल. नाही सांभाळल्यावर मी आहे. तर ज्यांनी ज्यांनी राख्या बांधितल्या, ज्यांनी ज्यांनी रक्षाबंधनला राख्या बांधल्या, मी मागच्या वेळेस सांगितलंय त्यांच्या त्या दाजींनी आता आमच्या बहिणींना काही त्रास द्यायचा नाही. शंभर महिलांनी मला वाटतं राख्या त्यावेळेस आपल्या मला बांधल्या होत्या. तर एक विनोदाचा भाग जाऊन द्या, पण लहान मुलांना जर संस्कार झाले नाही तर पुढच्या वेळेस घरामध्ये सुद्धा ते वागणं त्यांचं बदलतं. संस्कार द्या, कारण मी सुद्धा दररोज देवपूजा केल्याशिवाय, हनुमान चालीसा म्हणल्याशिवाय, शंकर महाराजांची बावन्नी म्हणल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. म्हणजे मी काय अंधश्रद्धाळू नाही, पण हे आपल्याला देवाचं एक संस्कार माझ्या आई वडिलांनी आजोबांनी त्यांनी दिले, ते सुद्धा मी माझी मुलगी सुद्धा शंकर महाराजांची बावन्नी तिची पाठ आहे. आज ती समजा पहिली मध्ये तरी सुद्धा, तर ते एक संस्कार आपण जर दिले नाही तर आपलं एक प्रेम कमी होतं. आणि महिला दिनानिमित्त आज सगळ्यात जास्त म्हणजे इथं या महिलांना आमंत्रित केलं. सगळेजण माझ्या विनंतीला, या मंदिराच्या कमिटीच्या विनंतीला मान देऊन आल्या, त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभारी आहे. आणि इथून पुढं प्रश्न कोणताही राहू, हॉस्पिटल राहू, पोलीस स्टेशन राहू, अपघात राहू, पालिकेचे काम तर करतच असतो, पण कोणताही राहू द्या, तुमच्या भावाला फक्त आवाज द्या आणि येऊन बघा की काम होतं का नाही होतं. कारण या ठिकाणी काम करताना कधीच मी बघितलं नाही का आपला प्रभाग आहे नाहीये, नाव आहे किंवा यांचं नाहीये. काही ना काही आपल्याला पुण्य देव हा एखाद्याचं काम केलेलं अडचण सोडवल्याने देव आपल्याला मदत कुठं ना कुठं करत असतो. पहिल्या वेळेस काही मी नगरसेवक नसताना सुद्धा लोकांची काम करायचो, त्यावेळेस तुम्ही माझ्यासोबत होता, मी अपक्ष निवडून आलो आणि हे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. कारण आशीर्वादाशिवाय मी देवाला मानणारा माणूस आहे, आशीर्वादाशिवाय जगातली कोणतीही गोष्ट शक्य होत नाही. कारण मला पहिले तिकीट नव्हतं, ओळख नव्हती, तरी नगरसेवक झालो. दुसऱ्या वेळेस समजा योगायोगाने माझे तीन सहकाऱ्यांचा पराभव कमी मतांनी झाला, शंभर दीडशे, पण मी आलो. कुठं ना कुठं काम केलं, माझा मातांचा भगिनीचा आशीर्वाद घेतला तर आपल्याला त्याचा फायदा कुठं ना कुठं होतो. आता जास्त काही भाषण मी करत नाही, कारण आता बराच उशीर झालाय. आता महादेवाची आरती करू आणि प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करू. पण जाता जाता एक सांगतो, जेवढे सुद्धा कामं मी या प्रभागामध्ये केले ते आमदार साहेबांच्या आशीर्वादाने केलेले, त्यांच्या मार्गदर्शनाने केले. नाही तर पंधरा पंधरा वर्षाचे या भागातले नगरसेवक त्यांना अजून टेंडर वाचता येत नाही, काहींना तर अजेंडाच वाचता येत नाही. म्हणजे अशी परिस्थिती आपल्या या महापालिकेत आणि आपल्या भागातल्या पुढाऱ्यांची. दोन हजार एक साली आपण महापालिकेमध्ये नगरपालिकेमध्ये आलोय, पण काही काम पूर्वी केले नाही. काम जर तुम्ही बघितले असतील तर दोन हजार तेरा नंतर तुम्ही कामांची हे पाहिलं असेल. आणि बऱ्याच जणांना अजेंडा सुद्धा भाऊसाहेब वाचता येत नाही, टेंडर वाचायचं तर लय लांब राहिलं. एक एक जण तर इतका माशी हुशार होता, ऍस्फाल्टिक कॉन्क्रीट म्हणजे डांबरीकरण, म्हणजे डांबराच्या याला ऍस्फाल्टिक, त्या खडकाच्या याला कॉन्क्रीटीकरण म्हणजे डांबराला म्हणते. तर त्यांनी इंजिनियरला एकदम छापमध्ये विचारलं का भाऊ ऍस्फाल्टिक कॉन्क्रीट आहे तर डांबरीकरणाचं काम चालू आहे, त्यांनी साहेब त्यालाच म्हणते ते. म्हणजे असे सुद्धा नगरसेवक समजा काहीतरी बोलतो आपण हे निवडून बळी पडते तर निवडून आलेले, तर त्याच्यामुळं चांगल्या माणसांना निवडून द्या. संग्राम भैयांची साथ आपल्याला सोडायची नाहीये आणि आपल्याला आपला प्रभाग हा पुढे न्यायचा आहे. आपल्या भागामध्ये जवळजवळ चांगली कामं सुशोभीकरणाचे आता या संभाजीनगर मधले सगळे रस्ते ऐंशी टक्के आपण मंजूर केले. एक ओपन जिम सुद्धा आपलं साहित्य येऊन जिमचं फिट झालंय, फक्त त्याचं उद्घाटन करायचं बाकी आहे.
यावेळी माजी नगरसेवक राजेश कातोरे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.